The Daily Update News.
जागतिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून रेमंड युको डेनिम प्रायव्हेट लिमिटेड यवतमाळ येथे दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये एकशे तीन रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवलाय. यवतमाळ येथील रेमंड युको डेनिम लिमिटेड यांनी आपल्या शहराला मोठ्या प्रमाणात रोजगार दिला आहे. सोबतच सामाजिक दायित्वाने भान ठेवून दर चार महिन्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. सदर कार्य शहरातील शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता दाखल होणाऱ्या थॅलेसेमिया, सिकलसेल, प्रसूती तसेच अपघातग्रस्त रुग्णास रक्तरूपी जीवनदान देण्यास मोलाचे योगदान ठरले आहे. निस्वार्थ सेवा फाउंडेशन यवतमाळ आणि रेमंड युको डेनिम लिमिटेड यवतमाळ यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री विकासजी मीना, जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच रेमंड युको डेनिम लिमिटेड यवतमाळचे कार्य निर्देशक श्री नितीनजी श्रीवास्तव साहेब यांनी रक्तदात्यांना शुभेच्छा देऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक कर्मचाऱ्यांच्या सोबतच अधिकाऱ्यांनी देखील रक्तदान केले. सदर शिबिराच्या यशस्वीतेकरिता रेमंड युको डेनिम ली यवतमाळतर्फे श्री पातुरकर सर, श्री चांडक सर, जयवीर राठोड, मयूर काळे, निलेश कोरे, निलेश जगताप तसेच अनेक अधि अधिकाऱ्यांनी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तर निस्वार्थ सेवा फाउंडेशनतर्फे परशुराम कडू, अनु- अनिकेत नवरे, किशोर बाभुळकर, करण गेडाम आणि समस्त निस्वार्थ टीमने परिश्रम घेतले. तसेच रक्त संकलन करण्याकरिता श्री वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाची रक्तसंकलन चमू यांनी विशेष योगदान दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.